छत्रपती संभाजीनगर शहरातून पोलीस दलाला काळीमा फासणारी एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. मदतीसाठी पोलीस ठाण्यात गेलेल्या एका तेवीस वर्षीय तरुणीचा विश्वास संपादन करून तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. एका पोलीस उपनिरीक्षकाने पीडितेचे आयुष्य उद्ध्वस्त केल्याचा आरोप असून या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील पीडित तरुणी मूळची नांदेड जिल्ह्यातील असून ती सध्या पुण्यात खाजगी नोकरी करते. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये तिचा मोबाईल हरवला होता. त्यांची तक्रार देण्यासाठी ती छत्रपती संभाजीनगरमधील क्रांतीचौक पोलीस ठाण्यात गेली होती. तिथे तिची भेट पोलीस उपनिरीक्षक सुभाष चव्हाण यांच्याशी झाली. चव्हाण यांनी तक्रार नोंदवून घेताना तिचा मोबाईल क्रमांक घेतला आणि त्याच रात्रीपासून तिच्याशी संपर्क वाढवला. हळूहळू तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून लग्नाचे आमिष दाखवण्यात आले. काही दिवसांनी तुझा मोबाईल सापडला आहे असे सांगून सुभाष चव्हाण यांनी तरुणीला संभाजीनगरला बोलावून घेतले. एका हॉटेलमध्ये चहा पिताना त्यांनी तिच्या जातीबद्दल विचारणा केली आणि त्यानंतर लग्नाचे आश्वासन दिले. मी तुझ्याशी लग्न करेन आणि तुला कधी सोडणार नाही असा विश्वास देऊन त्यांनी शहरातील विविध लॉजवर नेऊन तिच्यावर वारंवार अत्याचार केले. इतकेच नाही तर अहिल्यानगर येथे नेऊन तिच्या गळ्यात बनावट मंगळसूत्र बांधले आणि तू माझी पत्नी आहेस अशी खोटी खात्री तिला पटवून दिली. आरोपी सुभाष चव्हाणने पीडितेवर केवळ अत्याचारच केले नाहीत तर तिला तीन वेळा गर्भपात करण्यास भाग पाडले. पहिला गर्भपात पुण्यात करण्यात आला तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये खोटे सांगून संभाजीनगरमध्ये दुसरा गर्भपात करण्यात आला. जेव्हा पीडितेने लग्नासाठी तगादा लावला तेव्हा तिला जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. तसेच तिच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचीही धमकी देण्यात आली. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये पीडित तरुणी पुन्हा चव्हाण यांना भेटण्यासाठी आली असता तिला क्रूर वागणूक देण्यात आली. मी उच्च जातीचा असून तुझ्यासारख्या मुलीशी लग्न करणार नाही असे म्हणत तिला मारहाण केली. या वादात सुभाष चव्हाण यांची पत्नी आणि मुलगा यांनी हस्तक्षेप केला. आरोपीच्या पत्नीने पीडितेच्या पोटावर मारहाण केली, ज्यामध्ये तिचा तिसऱ्यांदा गर्भपात झाला. या सततच्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून अखेर पीडितेने क्रांतीचौक पोलीस ठाण्यात धाव घेतली. पीडित तरुणीच्या तक्रारीवरून पोलीस उपनिरीक्षक सुभाष चव्हाण, त्यांची पत्नी आणि मुलगा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. एका जबाबदार पदावर असलेल्या पोलीस अधिकाऱ्यानेच अशा प्रकारचे कृत्य केल्यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस आता या प्रकरणाचा सखोल तपास करत असून आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.